सर्वप्रथम सर्वांना शुभ दीपावली. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्रीशक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. बलिप्रतिपदा. बलिप्रतिपदा हा सण बळीराजा आणि भगवान विष्णू यांच्या कथेची आठवण करून देणार आहे. पुराण कथेनुसार राजा बळी हा एक अत्यंत पराक्रमी, दानशूर आणि प्रजावत्सल असा राजा होता. त्याच्या राज्यात सर्व लोक आनंदी होते, कोणीही गरीब नव्हता. त्याच्या दानशूरतेने देवांनाही बळीराजाचं नवल वाटायचं. तेव्हा भगवान विष्णूने वामन अवतार धारण करून 3 पावले भूमी बळीराजाला मागितली. बळीराजानेही अगदी विनम्रतेने ती मागणी मान्य केली आणि त्या दानामुळे तो पाताळात गेला. पण त्याच्या भक्तिभावाने, सत्यनिष्ठेने आणि प्रेमाने प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी त्याला वर्षातून एकदा पृथ्वीवर येण्याची परवानगी दिली आणि तो दिवस म्हणजेच बलिप्रतिपदा. या दिवशी लोक राजा बळीच्या राज्यातील आनंद, समानता, सौहार्द आठवतात. आपल्या घरात राजा बळीचे राज्य यावे अशी प्रार्थना केली जाते. या दिवशी व्यावसायिक लोक नवीन वर्षाची सुरुवात करतात आणि एकमेकांना शुभेच्छा देतात. बलिप्रतिपदा आपल्याला शिकवते की दान, प्रामाणिकपणा, नम्रता आणि न्याय हेच खरे बल आहे. आपण सर्वांनी आपल्या आयुष्यात हे मूल्य जपले पाहिजे. चला तर मग या पवित्र दिवशी आपणही असा संकल्प करूया की आपण समाजात प्रेम, समानता आणि दयाळूपणाचा दीप प्रज्वलित ठेवूया. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.